जावई जावई बाई आहे गुणवंत, लेक बाई माझी माझी आहे ग शीलवंत, आहे ग शीलवंत न आहे ग शीलवंत. जावई जावई गुणाचं जायफळ, लेक बाई माझी त्यात त्यात लवंग आग जाळ, लवंग आग जाळन त्यात लवंग आग जाळ. जावई जावई बडाबाई बेईमान, पोटची ग दिली सरीन याच नाही त्याला भान, याच नाही त्याला भान याच नाही त्याला भान. javayachi jat खरोखरी बेईमानी, पोटची ग दिली लेकन याची नाही उपकारी, पोटची ग दिली लेकन याची नाही उपकारी. जावई जावई म्हणू नको माझा माझा, पोटचा पुत्र बाईन पिंडाला देईल धजा, पिंडाला देईल धजा न पिंडाला देईल धजा. जावई जावई म्हणू नको ग माझा बाई, जिन दिला जन्म बाई तिला ग ह्यो झाला नाही, तिला ग ह्यो झाला नाही न तिला ग ह्यो झाला नाही. जावई जावई सोन्यापरी ससवाई, लेकाची सरबाईन काय करील जावई, काय करील जावईन काय करील जावई. javayachi jat बोधून खायायाची, बोली श्रावण बाळाची न कावड काशीला न्यायाची, कावड काशीला न्यायाची न कावड काशीला न्यायाची. जावई पावना जसा चिचचा आकडा, जसा चिचचा आकडा न सदा बोलतो वाकडा, सदा बोलतो वाकडा न सदा बोलतो वाकडा. javayachi jat जशी हुलग्याची पेरणी, लेक देऊनी बाईन याची उगार बोलणी, याची उगार बोलणी न याची उगार बोलणी. javayachi jat हाय बाई बेईमान, लेक देऊनी ग बाईन शिवी देतो माय होन, शिवी देतो माय होन न शिवी देतो माय होन. javayachi jat जसा कडुलिंबाचा पाला, लेकी मैना बाई बाईन तुझ्यासाठी मी गॉड केला, तुझ्यासाठी गॉड मी केला न तुझ्यासाठी गॉड मी केला.
जावई ग बाई बसल ग लोकात, पोटच बाई बाळन पाणी पाजल मुखात, पाणी पाजल मुखात न पाणी पाजल मुखात. जावई ग बाई नको म्हणू माझा माझा, पोटचा पुत्र बाईन पिंडाला ग देतो धजा, पिंडाला देतो धजा न पिंडाला ग देतो धजा.
धन्यवाद. ओवी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.